Star Pravah आयोजित मकर संक्रांतीच्या कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत आपण आणि साधी माणसं या मालिकेतील टीम आपल्यासोबत आहे. आपण तुझ्याकडूनच जाणून घेऊत, तुम साधी माणसंमध्ये ह्या सिरियलमध्ये काही स्पेशल एपिसोड असणार आहे मकर संक्रांतीचा?
हो, नक्कीच. अ, आता मकर संक्रांत हा वर्षातला पहिला सण जसा जवळ आला आहे, म्हणजे आता आलाच आहे ऑलमोस्ट तो, तर तो आपल्या मालिकेत येणारच आहे आणि त्या त्या अ, सणानिमित्त एक विशेष गोष्ट घडणार आहे. अ, मी पूर्ण गोष्ट आता सांगत नाही, कारण त्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल. एक थोडक्यात सांगतो की अ, मकर संक्रांत म्हटलं की काही काही गोष्टी त्याच्यामध्ये विशेष असतात, जसं की अ, हळदी कुंकू झालं, साखर फुटाणे झाले, तिळगुळ झालं, पतंग झाली. तर यातल्या काही गोष्टी वापरून म्हणजे अ, सत्या आणि मीराची लव्ह स्टोरी आणखीन कशी फुलेल याचा प्रयत्न मालिका दिग्दर्शक आणि संपूर्ण मालिकेच्या टीमने केलेला आहे.
साधी माणसं सुरू झालेलं पहिलं वर्ष आहे म्हणजे आतापर्यंत. कसा होता एकूण प्रवास सिरियलचा आणि आगामी काळामध्ये काय काय नवीन स्पोर्ट बघायला भेटणार आहेत?
<laughs> अ, आता जेव्हा साधी माणसं सुरू झालं तेव्हा अ, एक एक दड एक दडपण असतं की आता सगळी नवीन लोकं, ह्याच्याबरोबर कधी काम केलं नव्हतं, सुप्रियाताईबरोबर कधी काम केलं नव्हतं. अ, सगळ्यांबरोबर ॲक्च्युली माझं पहिलंच काम आहे. अ, कोणीही मी आधी काम केलेलं असं रिपीट नाही आहे सेटवर. त्यामुळे असं वाटतं ना की कधी कधी ॲक्सेप्ट करतील का नाही करणार किंवा अ, जमेल का नाही जमणार. पण देवाच्या कृपेने अ, सगळं खूप सुरळीत सुरू झालं आणि सेटवर शूटिंग मीटिंग इतकं छान आणि कम्फर्टेबली सुरू झालं की काही कंप्लेंट्सच नाही आहेत. अम, आणि अम, खूप मजा येते आम्हाला सेटवर. उलट अ, आता आता तर जास्त मजा यायला लागली आहे, कारण आमचा डिरेक्टर असो किंवा एडीज असो किंवा आर्टिस्ट असो, म्हणजे सगळ्यांबरोबर अ, कोण कोणाची तरी मस्करी करत असतं, कोण कोणाला काहीतरी बोलत असतं.
म्हणजे इतकं खेळीमेळीचं वातावरण असतं की त्याच्यामध्ये शूट आमचं होऊन जातं.
खूपच होऊन जातं.
संक्रांत म्हणलं की त्याच्यामध्ये विशेष गोष्टी असतात, तिळगुळ असतात, पतंग असते, हळदी कुंकू असतं, वाण देणं असतं, अ, काही महिलांच्या गोष्टी असतात, काही पुरुषांच्या गोष्टी असतात. तसं पुरुषांच्या गोष्टी अ, मध्ये येतं आपलं पतंग. सो मी लहानपणापासून पतंग फार उडवलेला आहे आणि त्याची मजा घेतलेली आहे. सो आज आम्हाला इथे पतंग आले छान छान, आम्ही त्याचा उडवायचा प्रयत्न करणार आहे.
मीराला मी विचारतो, मीरा, जेव्हा तुम्ही घरी तिळाचे लाडू बनतात, तुझी पहिली आठवण त्या संदर्भात कशी आहे आणि पहिल्यांदा जेव्हा तू हे ट्राय केलं होतं ते कसं झालं आणि अ, बाकी एकूण मकर संक्रांतीचा सणाविशेष सणाबद्दल काय सांगशील?
तिळाचे लाडू मला प्रचंड आवडतात. म्हणजे ते म्हणजे वळल्यानंतर तो मला खावासाच वाटत असतो. म्हणजे तो गरम असतो म्हणून फक्त खाता येत नाही. पण नेहमी मला आई हातावर मारते, कारण नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्या आधी खाऊ नकोस. आणि ते झाल्यानंतर मी एका वेळेला सहा लाडू, म्हणजे हातात ते चिक चिकटतात ना एकमेकांना, मग जेवढे हातात येतात ते सगळे मी घेऊन बसते. परत जाते आत, परत घेऊन येते, <laughs> असेच खात असते मी आणि माझे बाबा. आम्ही ते संपवतच असतो पूर्ण वेळ. त्यामुळे आई फुल स्ट्रेसमध्ये असते की आता परत बनवायला लागतील.
आणि इथे मी काकूंचं अगदीच अ, काय म्हण समजू शकतो काकूंना इथे की की काय होत असेल त्यांचं. इतके त्यांनी गरम गरम लाडू अ, वळून छान ठेवलेले असताना एका वेळी सहा लाडू गायब करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे ही.
स्टार प्रवाह परिवाराकडून टी व्ही नाईनच्या सर्व प्रेक्षकांना
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, खूप साऱ्या आठवणी आहेत लहानपणीच्या की अ, सगळ्या लहान मुलांनी एकत्र येऊन मित्रांनी पतंग उडवायची, अ, हात कापून घ्यायचा, त्याच्यानंतर सगळ्यांना तिळगुळ वाटत जायचं, संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर घरी यायचं, मजा करायची, मस्ती करायची, तिळगुळ लाडू सगळे खायचं आणि घरच्यांचा ओरडा पण खायचा <laughs> कारण खूप पतंग उडवायचं म्हणून.
स्पेशल एपिसोड मकर संक्रांतीचा तर असेलच फॉर शुअर. फक्त तो काय आहे आणि कसं असेल हे मला पण माहीत नाही, कारण आम्ही शूट नाही केलं आहे अजून. तर अ, ते आता आम्हाला पण गेल्यानंतर कळेल की काय असणार आहे. तर अ, ती एक्साइटमेंट मला असं वाटतं प्रेक्षकांना पण असावी. तर एपिसोडमध्ये तुम्हाला कळेलच. पण अ, आमच्या अ, कोळी परिवारचा गोडवा तुमच्यापर्यंत पोहोचावा हीच अपेक्षा असेल.
कशी आहे यावर्षीची मकर संक्रांत आणि काय काय अनुभव होते आजपर्यंतचे, म्हणजे लहानपणापासूनचे?
अ, मकर संक्रांत यावेळीची स्पेशल आहे, कारण शूट करताना बऱ्याच अ, तुम्हाला आता कळेल येत्या एपिसोड्समध्ये की खूप काय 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 गोष्टी घडल्या आहेत आणि त्यामुळे आता ब- उत्सुकता ही आहे की ते प्रेक्षकांना आवडतंय की नाही. म्हणजे कदाचित अ, प्रभूंची संक्रांत गोड होणार का नाही मला माहिती नाही, पण प्रेक्षकांची संक्रांत हां संक्रांत येणार हे माहिती नाही, पण अ, प्रेक्षकांना मात्र ब- खूप चांगलं काहीतरी बघायला मिळेल याची अ, खात्री आहे आणि ते ते कसं रिसीव्ह करतायत किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय असतील अ, हे जाणून घेण्याची अ, एक अ, उत्सुकता पण आहे. आणि अ, संक्रांतीचं आठवणी म्हणशील विशेष तर अ, मी बार्शीच आहे, सोलापूर, तर तिथे सिद्धेश्वर अ, त्यांची यात्रा, सिद्धेश्वर महाराजांची यात्रा असते, गड्ड्याची यात्रा म्हणतो आम्ही त्याला, त्यामुळे ते आहे. आणि आता संक्रांत आली, संक्रांत झाली की हुरडा हा प्रकार सुरू होतो. त्यामुळे लहानपणीच्या त्या आठवणी आहेत की गड्ड्याची यात्रा, त्यामुळे आठ दिवस सुट्टी आम्हाला. आणि मग उंडारणे, कारण तो मध्ये आलेला असतो ना, परीक्षा काय लगेच नसते आणि तो तो पिरियड असा असतो की ज्या वेळेला आपण मोकाट फिरू शकतो. त्यामुळे <laughs> त्या आठवणी माझ्या खूप आहेत. आणि यंदाची संक्रांत स्पेशल यासाठी की मुलगी थोडीशी आता मोठी झाली आहे, त्यामुळे तिला आता ते कळायला लागल्यात गोष्टी जरा. त्यामुळे दरवेळेला असं होतं की मागच्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षीचा सण हा स्पेशल होतो, तो त्याही कारणामुळे होतो.
आपल्या प्रत्येक सणाला ना तसं एक काहीतरी कारण आहे. तर अ, संक्रांत हे सुद्धा आपल्या आपल्या सणांमधला एक खूप महत्त्वाचा सण आहे. आपल्या वर्षाची सुरुवात अ, म्हणजे कॅलेंडर इयर वाईज जर आपण बघायला गेलो, कारण आपला मराठी वर्षात असं म्हणायला गेलं तर आपला चैत्र पाडवा हा पहिला असतो. पण अदरवाईज संक्रांत अ, हे सुद्धा चांगला एक आनंदी अ, राहण्याचंच हे आहे. आणि त्याच्यात अ, तिळाचे लाडू जे आपण बनवायला जातो, त्याच्यातही मला वाटतं हेच आहे की कारण ते तिळाचे लाडू वळताना ना असं असतं की आपण तो गुळाचा पाक जो बनवतो ना, तो गूळ वितळल्यानंतरच तो मऊ होतो आणि तो जसा जसा गार होतो ना तसा तो कडक होतो, मग ते वळता येत नाही. त्यामुळे गरम असतानाच ते वळणं हे जे मोठं टास्क आहे ना, ही खूप शिकण्याची प्रोसेस आहे. ही जर आपण सायकोलॉजिकली, मला असं वाटतं, म्हणजे हेच असेल असं नाही, पण सायकोलॉजिकली अशी रिलेट होते की एखादी गोष्ट अम, काय म्हणू आपण, जेव्हा ज्या फॉर्ममध्ये त्याला आपल्याला आकार देता येईल ना, तेव्हाच त्याच्यावर आपण घाला घालून त्याला तो आकार देणं गरजेचं आहे, अशी मला रिलेट होते सायकोलॉजिकली. जसं की ते अ, लाडू गरम असतानाच वले, भले आपल्या हाताला तेव्हा चटके बसतात, हात लाल होतात, पण ते तेव्हा करणं गरजेचं आहे. सो कुठलीही गोष्ट अचीव्ह करताना आपल्या आपण जेव्हा आपली मानसिकता ह्या लेवलला असते की आपण वल्नरेबल असतो, पटकन कोणीतरी काहीतरी करू शकतं, तेव्हाच आपण फर्म राहून तिथे स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. ह्या गोष्टीला मला सायकोलॉजिकली ती रिलेट होते. मे बी बाकी तसं काही कारण नसेलही त्याचं, पण मला अशी रिलेट होते. सो अशा प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही कारणं असतातच. सो त्यामुळे अ, आमच्या आता आमच्या जनरेशनपर्यंत तरी आमच्या आधीच्या जनरेशनने व्यवस्थित ह्या गोष्टी पोहोचवल्या, तर आता मला वाटतं ही आमची जबाबदारी आहे की आमच्या पुढच्या जनरेशनला सुद्धा ह्या आपल्या सगळ्या रूढी परंपरा आहेत, त्याच्या मागचं महत्त्व जे आहे ते पोचलं पाहिजे. सो त्यासाठी ते आधी आमच्या अंगात मुरलं असेल तर ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. मला तरी ते महत्त्वाचं वाटतं.
वा वा वा.
तर ही होती थोडं तू थोडं मा तू थोडं तुझं थोडं माझं या अ, शे- मालिकेतली टीम. कॅमेरा पर्सन रोशन सोबत Ajay Dhanje, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.